ओम शांती. आज आहे 12/7/2025 ची मुरली. बाबा म्हणतात, माझ्या गोड मुलांनो, तुम्ही खरे वैष्णव आहात आणि तुम्हाला संपूर्ण वैष्णव बनायचं आहे. यासाठी तुम्हाला तुमचं भोजन म्हणजे खानपान शुद्ध ठेवायचं आहे. प्रश्न विचारतात बाबा की कोणता असा अवगुण तुमच्यामधला परिवर्तन झाला तर तुमचा सदा काळासाठी बेडा पार. उत्तर आहे, सर्वात मोठा अवगुण आहे मोह. मोह या कारणाने अनेक संबंधी बुद्धीमध्ये सतावत असतात आणि कोणीही कोणताही संबंध बाबा सांगतात जर गेला म्हणजे कोणी शरीर सोडलं तर 12-12 महिने त्या व्यक्तीला आठवण केली जाते. बाबा सांगतात कोणी कोणी तर आपलं तोंड खाली करून रडत असतात, या त्याची आठवण नेहमी येत असते. आणि एवढी जर बाबांची आठवण केली, रात्रंदिवस जर तुम्ही बाबांच्या आठवणीत राहिलात तर तुमचा बेडा <clears throat> हे सदा काळासाठी पार होऊन जाईल. लौकिक संबंधींना आठवण करून कोणतेही विकर्म विनाश होत नाही. बाबांची आठवण जर केली तर आपले जन्माजन्माचे विकर्म विनाश होत राहतील. आपली आत्मा हलकी होईल, आत्मा पावन बनेल, शुद्ध बनेल आणि अशी शुद्ध आत्मा सतयुगामध्ये लवकरात लवकर जाऊ शकेल. बाबा आपल्याला वारंवार ही आठवण करून देतात की मुलांनो, तुम्ही कुठेही गेलात तर बाबांचा परिचय द्या, बाबांच्या गुणांचा महिमा करा, बाबांच्या कर्तव्यांचा परिचय करून द्या, तर तुमच्यामध्ये ती श्रेष्ठ धारणा ही जरूर येईल. बाबा सांगतात कमीत कमी बोला, गोड बोला, हळू बोला, मधुर बोला. तुमच्या मुखामध्ये नेहमी मुलहरा हा टाकला पाहिजे, म्हणजे <clears throat> मधुरतेचा स्वाद तुमच्या मुखामध्ये असला पाहिजे. आज बाबा सांगतात मुलांना, तुम्ही तुमचा पोतामेल हा मधून मधून चेक केला पाहिजे. खर्च किती झाला आणि फायदा किती झाला, दोन्ही गोष्टींचा बॅलन्स ठेवता ज्याला आला तो खरा बाबांबरोबर व्यापार करू शकला. बाबा सांगतात ना की कोणी विरला माझ्या बरोबर बिझनेस करू शकतो, म्हणजे बाबांनी दिलेलं ज्ञानरत्न मी दुसऱ्यांना किती दिलं, माझ्या बुद्धीमध्ये ते ज्ञानरत्न किती वाढवले. जितकं जितकं आपण दुसऱ्यांना ज्ञानरत्न दान करत राहतो तेवढे तेवढे ज्ञानरत्न आपल्या बुद्धीमध्ये कायम राहतात.
बाबा सांगतात की मुलांनो, आता तुम्हाला कोणाशीही लढाई झगडा करायचा नाहीये, कोणाच्याही मधले दोष तुम्हाला पाहायचे नाहीये. बाबा सांगतात की कोणी लढाई करो, कोणी काही करो, पण तुम्हाला अहिंसक बनायचं आहे. बाबा हुशार मुलांना, समजदार मुलांना समजदारीने नेहमी चांगले चांगले वायदे सांगत असतात. बाबा सांगतात मी तुमच्याकडनं उमेद करतो, <clears throat> मी तुमच्याकडनं आशा ठेवतो की बाबांच्या पावलावर पाऊल देऊन तुम्ही जर चालत राहिलात तर तुमची खूप खूप कमाई होऊ शकते. छोट्या छोट्या मुलांना सुद्धा बाबा सांगतात की हे ज्ञान दिलं पाहिजे, त्यांनाही ज्ञानाच्या सागराच्या किनारी आणलं पाहिजे, त्यांचीही ज्ञानाची झोळी अविनाशी रत्नांनी भरून दिली पाहिजे. बाबा सांगतात भक्ती मार्गामध्ये भगवंताचे तर खूप गुणगान गायले, परंतु भगवान कुठे आहे, कसा आहे, कोणत्या रूपात आहे हे कधीही जाणून घेण्याची इच्छा धरली नाहीये. असं म्हणतात निर्गुण हारे में कोई गुण नाही. प्रत्येक मनुष्य मूर्तीसमोर जाऊन आपल्या स्वतःचं डोकं त्यांच्या पायावर डोकं टेकून येतात आणि आपल्या स्वतःला नीच, पापी, कष्टी समजतात. बाबा सांगतात तुम्ही मुलं खूप खूप सौभाग्यशाली आहात, तुम्ही मुलं खूप माझ्या डोळ्यातले बिंदू आहात, बाबांच्या गळ्यातला हार आहे. एक एक मुलगा माझा एक एक रत्न आहे. या रूपाने बाबांनी आपल्याला सर्वांना पाहिलं आहे. आता बाबा सांगतात की बाबांकडे दोन्ही गोष्टी आहे, एक आहे लव आणि दुसरा आहे लॉ. आता बाबा प्रेमाने शिकवतात तर तुम्ही घडणं गरजेचं आहे. जेव्हा कायदा उभा राहील तेव्हा मात्र तुम्हाला सजा खाल्ल्याशिवाय काही पर्याय राहणार नाही. म्हणून बाबा म्हणतात की मुलांनो, समयाच्या अगोदर तुम्ही रेडी राहणं खूप खूप गरजेचं आहे. <clears throat> जसं बाबा अपकारींवर उपकार करतात तसे माझ्या मुलांना तुम्ही देखील अपकारींवर उपकार केले पाहिजे. कोणीही काहीही जरी बोललं तरी एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून दिलं पाहिजे आणि सतत आपला चेहरा हर्षितमुख ठेवला पाहिजे. बाबांकडनंच ऐकलं पाहिजे आणि ते दुसऱ्यांना सांगितलं पाहिजे. सुखदायी बना, सर्वांना सुखदायी बनवा. कधीही आपसामध्ये लढाई झगडे करू नका. समजदार होऊन अविनाशी ज्ञानरत्नांनी आपली झोळी भरा आणि इतरांचीही कशी भरपूर बनेल किंवा भरपूर होईल याच्याकडे लक्ष द्या. बाबा वरदानामध्ये सांगतात, सागराच्या तळामध्ये जा आणि अनुभवरूपी रत्न आता प्राप्त करा, असे समर्थ आत्मा तुम्ही बनत जा.
समर्थ आत्मा बनण्यासाठी योगाची विशेषता, शक्तीची विशेषता, ज्ञानातले मुख्य मुख्य ज्ञानाचे पॉइंट त्याच्यावर तुम्ही अभ्यास करा. बाबा सांगतात की ह्या अभ्यासाची ज्याला लगन राहील तो नेहमी बाबांच्या आठवणीमध्ये मगन राहील. कोणत्याही प्रकारचे विघ्न त्याच्यासमोर येणार नाही. अशा खरोखर प्रयोगशाळेमध्ये तुम्ही कायम बसा. बाबा सांगतात की आतापर्यंत ज्ञानसागर, गुणांचे सागर, शक्तींचे सागर यामध्ये तुम्ही वरती वरतीच पोहत आहात, परंतु आता सागराच्या तळ्यामध्ये जाऊन, तळाशी जाऊन तुम्ही अनुभव रूपी असे खूप सुंदर सुंदर रत्न प्राप्त कराल. याच्यामध्ये तुम्ही आता समर्थ बना, म्हणजे शक्तिशाली बना. <clears throat> अशुद्धी ही विकार रूपी भूतांचं आव्हान करत असते. यासाठी संकल्प से भी बाबांचा शुद्ध बना. जे संकल्पामध्ये जितकी पावर येईल, संकल्पाची जितकी शुद्धी येईल, तेवढी अशुद्धी आपल्यामधून नष्ट होऊ शकते. आणि बाबा सांगतात की मुलांनो, जसं ब्रह्मा बाबांनी श्रेष्ठ संकल्पांचं आव्हान केलं आणि श्रेष्ठ संकल्पांची रचना, आपण सर्व मुलं बाबांची रचना सुंदर बनलो. तसं बाबा सांगतात की तुमचं सुद्धा कर्तव्य आहे की तुम्ही श्रेष्ठ आणि शक्तिशाली संकल्पांना आव्हान करा, तर बाबांचे चांगले चांगले रत्न ह्या जगामधून बाबांचे बनतील, वारीस बनतील आणि ते बाबांच्या सेवेसाठी निमित्त बनतील. ओम शांती.